jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या 22 वर्षांपासून सत्ताधारी विरोधकांमधील घोषणाबाजी, आरोप प्रत्यारोप, माईक खेचाखेची, शाब्दिक बाचाबाची यांमुळे पोलीस बंदोबस्तात वादळी ठरणारी माध्यमिक शिक्षक सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा ही काल मात्र शांततेत खेळीमेळीत पार पडल्याचे दिसले. यावेळी सभासदांनी सर्व विषय एकमताने मंजूर केले. जिल्ह्यातील सुमारे 11,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सभासद यांची कामधेनू असलेल्या अहिल्यानगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीची 82वी वार्षिक सर्वसाधारण सभा ही सोसायटीचे चेअरमन अप्पासाहेब शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मान्सून सुरू असतानाही पावसाने हुलकावणी दिल्याने नैराश्यात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी मुळा धरणाचे आवर्तन संकट मोचन ठरल्याचे दिसून आले आहे. तांत्रिकदृष्ट्या भरलेल्या मुळा धरणातून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू असताना शेतकऱ्यांसाठी डावा व उजवा कालव्याचेही आवर्तन सोडले गेल्याने राहुरी परिसरातील 32,000 हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांना बळ मिळाले. नेवासा नगरपंचायत हद्दीतील प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांचे रखडलेले तब्बल 1 कोटी 54 लाख रुपयांचे अनुदान लवकरच त्यांच्या बँक खात्यावर वर्ग होणार असल्याची माहिती आमदार विठ्ठल लंके यांनी दिली आहे. नेवासा नगरपंचायतीला पहिल्या टप्प्यात 324 घरकुले मंजूर झाली होती. यामध्ये 182 घरकुलांचे कामे पूर्ण झाले असून 142 घरकुले प्रगतीपथावर आहेत. या सर्व घरकुल लाभार्थ्यांचे प्रथम, द्वितीय, तृतीय व चतुर्थ टप्प्यातील अनुदान रखडले होते. ही बाब लक्षात घेऊन आमदार लंके यांनी मुंबई येथे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन प्रत्यक्ष निवेदन दिले. अहिल्यानगर जिल्ह्यात आज अखेर 32% तुटीच्या पावसाची नोंद झाली. त्यामुळे खरीप पिके अडचणीत आली आहेत. मात्र पाणलोट क्षेत्रात पावसाची नोंद उत्तम झाल्यामुळे जिल्ह्यातील जवळपास सर्वच धरणे सरासरी 75% भरले आहेत. जायकवाडी धरण 1.5 महिन्यात 82% भरले आहे. जुलै अखेर हे धरण भरण्याची शक्यता बळावली आहे. दरम्यान या धरणातील उपयुक्त पाणीसाठा 75% अधिक नोंदविला गेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात समाधानाचं वातावरण पसरलंय. कर्जत तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचा लोकाभिमुख कारभार सुरू असून तेथे शेतकऱ्यांसाठी आवश्यक त्या सुविधा देण्यासाठी विकास निधी कमी पडू दिला जाणार नाही. शेतमालाला योग्य भाव मिळून शेती व शेतकरी समृद्ध व्हावा हाच या मागचा उद्देश आहे, असे प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केले. मुंबई येथे कर्जत तालुका बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर यांनी नामदार शिंदे यांची भेट घेत तेथे कृषी उत्पन्न बाजार समितीतील मंजूर प्रस्तावित आणि प्रगतीपथावर असलेल्या कामांची माहिती दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. पुणतांबा, जळगाव, चांगदेवनगर, रामपूरवाडी, येमलवाडी आणि अनेक गावातील ग्रामस्थांना दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पुणतांबा जळगाव या 2.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची सध्या अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती झाली नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर, संगमनेरसह 11 नगरपालिका आणि नेवासा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नगरसेवक पदांची संख्या निश्चित करण्यात आली असून शासनाच्या राजपत्रात शुक्रवारी प्रसिद्ध झाली आहे. 11 पालिकांसाठी 272 तर नगरपंचायतीसाठी 17 असे एकूण 289 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. श्रीरामपूर पालिकेसाठी सर्वाधिक 34 तर सर्वात कमी 20 सदस्य संख्या राहता व पाथर्डीची आहे. श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, राहता, शिर्डी, राहुरी, देवळाली प्रवरा, पाथर्डी, श्रीगोंदा, शेवगाव व जामखेड नगरपालिका आणि नेवासा नगरपंचायत आदी 12 पंचायतींच्या निवडणुका आगामी काळात होणार आहे. त्यासाठी शासनाच्या आदेशानुसार प्रभाग 2 सदस्य असणार आहेत आणि त्यानुसार प्रभाग रचना कार्यक्रम सुरू आहे. एका 19 वर्षीय मुलीस बळजबरीने लग्न लावून देण्यासाठी चारचाकी वाहनामध्ये बसवून आळंदी येथे नेले व लग्नासाठी नकार दिल्याने तिला एका खोलीत डांबून तिच्यावर बळजबरीने अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, अनोळखी वाहन चालक सुनीता अभिमन्यू आंधळे, अभिमन्यू भगवान आंधळे, राहणार आळंदी पुणे अशी आरोपींची नावे आहेत. यातील आरोपी महिला ही एक आध्यात्मिक क्षेत्रातील आहे. गाव पातळीवरील सार्वजनिक प्रश्नासाठी अधिकारी आणि ग्रामस्थांनी एकत्रित बसून मार्ग काढावा. व्यक्तिगत प्रश्नासाठी कार्यालयातून पाठपुरावा होईलच, परंतु शासकीय कार्यालयात नागरिकांची अडचण होणार नाही या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक अर्जावर कार्यवाही करण्याच्या सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्या जनता दरबार प्रवरानगर येथील डॉक्टर धनंजय गाडगीळ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. अहिल्यानगर जिल्हा राज्यातील महत्त्वाचा कांदा उत्पादक भाग म्हणून मानला जातो. येथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात कांद्यांचे उत्पादन होते. मात्र 2025च्या पहिल्या सहामाहीत कांद्याच्या दरात फारशी वाढ न झाल्याने शेतकऱ्यांचे अर्थचक्र कोलमडले आहे. परिणामी कांदा थेट बाजारात विकण्याऐवजी चाळीत साठवण्याचा पर्याय अनेक शेतकरी निवडत आहेत. डिसेंबर 2024 मध्ये कांद्याच्या दराने 4000 रुपये प्रति क्विंटलचा टप्पा गाठला होता. तेव्हा एका प्रकारे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. मात्र नवीन वर्षाची सुरुवात निराशाजनक झाली. जानेवारीपासून कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत असून सध्या एक नंबर कांद्याला केवळ 1300 ते 1800 प्रति क्विंटल दर मिळतोय. या दरात शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. jilhyachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.